नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक विशेष पदार्थ पाहणार आहोत. विशेष म्हणजे असा की हा पदार्थ अतिशय कमी वेळात आपण बनवणार आहे आणि ही रेसिपी खास उपवासासाठी, म्हणजे आता नवरात्री चालू आहे त्यासाठी मी खास व्हिडिओ बनवतोय. आणि उपवास आपण करतो आणि उपवास चालू असताना खिचडी खाल्ली जाते, इतर काही गोष्टी खाल्ल्या जातात, पण एक झणझणीत आणि कमी वेळात बनणारा पदार्थ एक असा असावा म्हणून मी आज ही व्हिडिओ बनवतोय. तर अत्यंत साध्या पद्धतीने व्हिडिओ बनवणार आहे. जी काही आपल्याकडे साहित्य असतं नॉर्मल आणि म्हणजे फार काही यूज करणार नाही, साध्या पद्धतीने व्हिडिओ बनवणार आहे आणि कमी वेळात होईल. अगदी ज्यांना फार स्वयंपाक व्यवस्थित येत नाही ते सुद्धा व्हिडिओ पाहून करू शकतील, या हिशोबानं मी आज व्हिडिओ बनवत आहे. चला तर मग पाहूया. लागणार आहेत पहिल्यांदा बटाटे. मी हे बटाटे सालं काढून धुवून चिरायचे कसे वगैरे सगळं दाखवतोच आहे आपल्याला. याच्यामध्ये आहे मीठ, लाल तिखट, आपण दही घेतलेलं आहे, कोथिंबीर चिरून घेतली आहे, गोडं तेल म्हणजे शेंगदाणा तेलाला आपण म्हणतो. उपवासासाठी खास वापरलं जाणारं हे तेल आहे. उपवासाला शक्यतो हेच वापरतात किंवा मग तूप वापरलं जातं, पण जरा आजची रेसिपी तिखट आहे त्यामुळं मी मुद्दामून तेलच वापरतो आहे. आणि लिंबू आहे. त्यानंतर शेंगदाणे जसे आपण दुकानातून आणतो तसेच मी इथं मुद्दामून ठेवलेत की काय करता येईल कमी वेळात आणि कशा प्रकारे आपल्याला बनवता येईल हे सगळं आपण आज बघणार आहे. त्यानंतर एक आहे चिवडा, केळीचे वेफर्स, उपवास भेळेचं पॅकेट मिळतं रेडीमेड मार्केटला, आणि हे आपले साधे वेफर्स. अजून आपल्याकडे जर काही उपवासाचा असेल असं काही तर आपण वापरू शकतो. सध्या माझ्याकडे एवढ्या गोष्टी आहेत त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. चला तर मग आता आपण सुरू करूया उपवास मिसळ. आता आपण पाहूया शेंगदाणे कसे वापरायचे आपल्या आजच्या मिसळीमध्ये. खरं तर शेंगदाणे कढईत भाजून त्याची सालं वगैरे काढून मग त्याचं कूट केलं जातं, ही एक पारंपरिक पद्धत आहे. पण आता आपल्याला कमी वेळामध्ये बनवायची ही रेसिपी. आणि दुसरी गोष्ट, आपण जे काही आता करणार आहोत पुढे कशा पद्धतीनं कूट आपण वापरणार आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवतो. आपण सुद्धा हे भाजणार, फक्त थोडं वेगळ्या पद्धतीनं भाजणार आहे. आणि आता हे मी याच्यामध्ये काढलेत, आता आपण हे बारीक करून घ्यायचे आहेत मिक्सरमध्ये. तर मित्रांनो आपण पाहू शकता शेंगदाणे मस्त बारीक झालेले आहेत, मी बारीक करून घेतलेले आहेत.
बटाटे कसे वापरायचे हे पाहूया. आपण बटाटे सालं काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण साल काढायचं आहे. आता सालं काढताना आपण धुवून घेतलेले आहेतच थोडे, पहिल्यांदा धुवून मी वाळवलेत आणि एकदा सालं काढल्यावर पुन्हा थोडेसे धुवून घेऊया. हे असे या या पद्धतीनं सालं काढलेली आहेत. तर आता तिन्ही बटाटे सालं मी काढून घेणार आहे आणि नंतर एकदा धुणार आहे, म्हणजे आपले बटाटे रेडी होतील मिसळ करण्यासाठी. हे अशा प्रकारे मी साल काढतोय. ओके, हा झाला आपला साल काढलेला बटाटा. आता हा वॉश करून मी घेतोय मस्तपैकी. ओके, आता वॉश केलाय. तर अशा प्रकारे आपण हे बटाटे धुवून घेतलेत. आता मी हे बटाटे चिरणार आहे. चिरताना फार असं पातळ किंवा बारीक चिरायचं नाही आहेत आणि फार जाड पण चिरायचे नाही आहेत, मीडियम चिरायचे आहेत. आता तुम्हाला दाखवतो थोडंसं चिरायचं कसं दाखवतो. चिरताना बटाटा या पद्धतीने चिरायचं आहे आपल्याला, कारण आपण फार बारीक पण चिरणार नाही आहे या पद्धतीनं. ओके, कसंही चिरू शकता आपण, तुम्हाला जसं येतं त्याप्रमाणे तुम्ही चिरू शकता. साधारणतः एक तुकडा या साईजचा होतो, इतकं फक्त थोडं पाहायचं आहे. ओके, तर आपण हे बटाटे चिरलेले आहेत आणि आता बटाटे चिरले आहेत, कूट तयार झाले आहे. आता थांबायचं काहीच कारण नाही आहे. आता आपण डायरेक्ट मिसळ कशी बनवायची हे पाहूया. चालू करूया. मी आता कढई ठेवलेली आहे, तर गॅस चालू करतो. यामध्ये आपण सर्वप्रथम टाकणार आहे शेंगदाणा तेल. आता शेंगदाणा तेल उपवासाला वापरलं जातं, शेंगदाणे उपवासात वापरतात, त्यामुळे शेंगदाणा तेल वापरलं जातं, अन्यथा तूप वापरतात. वनस्पती तेल वगैरे काय मी वापरत नाही, त्यामुळे मी म्हणजे घेतलं नाही ते. पण साधारणतः शेंगतेल एक चांगला पर्याय आहे आपल्याला. थोडंसं शेंगतेल, मी आता तेल जास्त वापरतोय कारण मला तेल जास्त लागतं. तुम्हाला जर कमी तेलामध्ये आवडत असेल तर तुम्ही एक दोन चमचे तेल टाकू शकता. मी थोडं इथे तेल जास्त टाकतोय कारण जरा मला तिखट आणि तेलकट जास्त आवडतं.
आता आपलं तेल गरम होत आलंय. आता मी थोडं लाल तिखट टाकणार आहे याच्यामध्ये आणि त्यानंतर टाकणार आहे मग बटाटे. तर तिखटाच्या बाबतीत सुद्धा मी तिखट जास्त घेतोय. तुम्ही अगदी चमच्याच्या हिशोबाने नवीन असाल तर चमच्याचा वापर करा, अगदी अर्धा चमचा टाका. मी थोडं तिखट जास्त टाकतोय कारण मला तिखट पदार्थ आवडतो. मी इथं तिखट जास्त टाकलंय, पुन्हा सांगतो. आता तिखट थोडंसं तेलात तिखट टाकण्याचं कारण काय की तिखटाचा थोडासा रंग बदलला पाहिजे आणि तिखट खरपूस झालं पाहिजे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहे बटाटे. आपण यात टाकलेले आहेत बटाटे. आता गॅस जरा मोठा करायचा आहे आपल्याला. हे बटाटे जे आहेत ते खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तेलामध्ये खरपूस परतायचे आहेत. परतण्याचा एक शब्द आहे, आपल्याला परतायचे छान तेलामध्ये. याचं कारण काय की जो आपण बटाटा खरपूस परततो तेव्हा त्याची चव अजून छान येते, त्याच्यामध्ये एक छान वास येतो आणि मग खायला मजा येते. जर बटाटा उकडून घेतला असता आधी सोपा पडला असता आपल्याला, पण ती चव नसती आली जी आत्ता मला पाहिजे, म्हणून ही पद्धत दाखवतोय. आता मी बटाटा थोडासा तिखटामध्ये परतून घेतोय. आता तेलामध्ये तिखट आहे, बटाटा आहे, तेलात तिखटसुद्धा छान परतलं जात आहे, लाल पूड जी आहे ती, आणि आपले बटाटे पण छान परतले जात आहेत. एक दोन अडीच मिनटं का मी दोन अडीच मिनटं एक व्यवस्थित गॅसवर परततो याला.
एक दोन अडीच मिनटं झाली, मी हे व्यवस्थित परतलं आहे. तिखटाचा रंग पूर्णपणे, लाल तिखटाचा रंग पूर्णपणे बदलला आहे, त्यामुळं थोडंसं हे लाल तिखट आता चांगलं लागेल खाताना. आता शेंगदाण्याचं कूट मी याच्यामध्ये जे आपण मगाशी केलं होतं डायरेक्टच टाकतोय, भांडी वाढवायला नको उगाच. पाणी घालतोय. शेंगदाणे परतल्यामुळं एक सुंदर खरपूस वास सुटलाय. तुम्ही पाहताय पण मी त्या जरा अनुभवू शकतो कारण मी समोर आहे. इतका छान वास सुटलाय. शेंगदाणे छान परतले गेले आणि एक खमंग असा बटाट्याचा शेंगदाण्याचा वास येतोय. आपण आता थोडंसं हे काय करणार आहे की आपल्याला मिसळ करायची आहे, बरोबर आहे. त्यामुळे आपण काय करतोय, हे पातळ करून घेतोय की आपल्याला व्यवस्थित मिसळ करता यावी. हलवत थोडंसं हलवायचं असं व्यवस्थित. पाणी, हम्म. मी आता अजून थोडं पाणी घालणार आहे. हम्म. हम्म. मी यात पाणी भरपूर घातलंय, आपण पाहू शकता. पाणी घालण्याचं कारण काय की आता हे बटाटे आपण शिजवायचे आहेत व्यवस्थित, म्हणजे झाकण ठेवायचं याच्यावर आणि ह्याला थोडंसं वाफ द्यायची, एक जास्त नाही, एक पाच मिनटं. आणि वाफ का द्यायची तर कच्चा राहू नये, कारण आपण छान परतलं आता. थोडंसं वाफ दिली की आता आपला मिसळीचा रस्सा तयार होईल. आता वाफ दिल्यावर थोडंसं काय झाले पाहूया.
मस्त उकळी फुटली आहे, पाहू शकता. बटाटा अतिशय छान बटाटा शिजलेला आहे. मला असा फार पण मऊ शिजवायचा नाही आहे, अगदी मऊ नाही अगदी कच्चा पण नाही, थोडासा व्यवस्थित असा खाताना आपल्याला छान वाटतं, कारण आपली मिसळ आहे आणि मिसळमध्ये थोडंसं असं कुरकुरीत मजा येते. आपण म्हणूनच परतून घेतला होता आणि आता परतून तिखटसुद्धा आणि कूट सगळ्याच गोष्टी छान त्याला रंग आलाय, पाहू शकता इथे बटाटे आणि आपला हा घट्ट रस्सा झाला आहे. आता आता जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं आपण यात पाणी ठेवू शकतो, अन्यथा आपण हा गॅस जरा मोठा केला तर पाणी आटून जाईल. आपल्याला पाहिजे तेवढं आपण याच्यात पाणी ठेवायचं आहे. तर आता तीन बटाटे घेतले तर एवढा त्याला पाणी पाहिजे, कारण आपण जे काही त्याच्यात घालतो, पापड टाकतो बटाट्याचे किंवा ज्या मगाशी मी काही दाखवल्या वस्तू आहेत माझ्याकडे, तर याला सगळ्याला आपलं हे रस्सा भरपूर पाहिजे आपल्याकडे, म्हणून आपण पाणी जास्त ठेवतोय. अन्यथा फक्त एकच पाहायचं की असा घट्ट झाला पाहिजे, नाहीतर मग ते चव त्याला तेवढी चांगली येणार नाही. तर आपण आपला रस्सा तयार झाला छान. तर इथपर्यंत आपण हे पाहिलं की रस्सा कसा करायचा. आता आपण पाहूया की मिसळ कशी बनवायची आणि हा रस्सा तयार झाला आहे. आता हे मिसळमध्ये याचा कसा वापर करायचा हे आपण पाहूया. रस्सा आपला तयार झाला आहे. आता आपण याच्यात पापड काय काय टाकायचे, काय काय गोष्टी मिक्स करायच्या, कारण मिसळ आहे म्हटल्यावर आपण बरंच काही मिसळू शकतो. प्रत्येकाची आवड आहे आणि प्रत्येकाकडे कसं काय सामान अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. आता माझ्याकडे इतक्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. हे उपवास भेळ म्हणून मार्केटला सगळं एक पाकिट मिळतं. आता माझ्याकडे हा चिवडा होता, मी चिवडा घेतलेला आहे, लाल तिखट चिवडा आहे आणि केळीचे वेफर्स आहेत छान. आणि आपण आता याच्यात टाकूया. मी आता इथे याच्यामध्ये खायचं आहे फायनली आता, तर मी यात आता पापड टाकण्याच्या आधी थोडासा मिसळीचा रस्सा टाकणार आहे. मगाशी तुम्हाला मी दाखवलेला कशा प्रकारे आपण मिसळीचा रस्सा बनवला आहे. आता मिक्स करताना थोडेसे बटाटे आधी, हम्म, थोडे गरम गरम बटाटे बटाटे टाकल्यावर आपल्याला एक अंदाज येतो की एका कुंड्यामध्ये किती बटाटे असावेत, खाताना किती असावेत. असं नाही की फारच बटाटे आहेत किंवा फारच बटाटे नाही आले तर मग ती मजा येत नाही. आता याच्यावर आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकणार आहे रस्सा. आपण पाणी मगाशी मुद्दामहून जास्त ठेवलेलं, मी तुम्हाला सांगितलं की पाणी आपण जास्त ठेवणार आहे. आणि हा असा छान आपण बघा, आपण पाहू शकता बटाटे पण आहेत. आता भरपूर आपण याच्यात रस्सा टाकणार आहे. हे जर आम्ही गरम गरमच घेतोय कारण दिवस थंडीचे आहेत. मी गारपेक्षा थोडंसं जास्त गरमला महत्त्व देतो कारण ते छान पण लागतं आणि दिवस तर सध्या थंडी पावसाळ्याचे तर जरा असा असा शेकत शेकत मजा येते खायला. दुसरा त्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, पापड मिक्स करणार आहे. जसं आपल्याला आवडतं तसं आपण टाकू शकतो. मी थोडासा चुरा करून टाकतो, छान आवाज येईल चुरा केल्यावर. हे असं. तर ही आपली मा मिसळ झाली आहे तयार. तर आपली मिसळ अशी बनवून तयार झाली आहे. आता याच्यात दही टाकायचं आहे आपल्याला. मस्त आपण दही टाकणार आहे भरपूर. वरून दही टाकले, पाहू शकता छान दही टाकले. तर आता कोथिंबीर मस्तपैकी कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये. तसे बरंच तेलकट आपण खातो, तिखट गोष्टी असतात, पण कोथिंबीरचं पण तेवढंच महत्त्व आहे खाण्यामध्ये आपल्या. कारण केळीचे वेफर्स घेणार आहोत. आता ही आपली मिसळ झालेली आहे तयार. आपण पाहू शकता एकदम छान मिसळ बनलेली आहे. अशी मस्त बटाटे आहेत, सगळा चिवडा वगैरे मिक्स झाला आहे. आणि आपण कशा पद्धतीने बनवली हे सगळं दाखवलंच आहे. आता आपण थोडीशी ही बघणार आहे कशी झाली आहे काय. थोडीशी जरा मी टेस्ट करतो. मस्त कोथिंबीर वगैरे सगळं. थोडीशी आता मी बघतो कशी झाली आहे. हम्म, खतरनाक मिसळ बनलेली आहे, एकदम तिखट, दह्याचा स्वाद आणि सगळ्याच गोष्टी इतक्या छान म्हणजे मिक्स झाल्यात. अतिशय छान मिसळ बनली आहे. तुम्ही बनवून पहा आणि तुमचे मला अनुभव पाठवा, तुमची मिसळ कशी झाली होती आणि तुम्हाला त्या करताना कसं वाटलं, तुम्हाला काय अडचणी आल्या मला तुम्ही सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. त्याचबरोबर कोणाला काही शंका असल्यास मला विचारलं तरी मी तसं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन.